उद्धव ठाकरे सुप्रीम कोर्टावर प्रचंड नाराज झाले. संजय राऊतांनी तर थेट न्यायाधीश भूषण गवई यांना पत्र लिहिलं. तेलंगणा, मणिपूरचे आमदार अपात्र केस सुप्रीम कोर्टात आली की लगेच कोर्ट ॲक्शन घेतं. पण इकडे महाराष्ट्रात दोन पक्ष फुटले, पार निवडणूक संपून गेली तरी कोणीच अपात्र नाही. तेवढंच नाही तर पक्ष आणि चिन्हाच्या तारखांचा खेळ चालूच आहे. मग हे पाहून उद्धव ठाकरे संतापतील नाही तर काय करतील? न्यायालय उद्धवजींच्या संयमाचा अंत बघत आहे काय?
उद्धव ठाकरे सर्वोच्च न्यायालयावर का संतापले याला कारण असं आहे की आज सामनामध्ये जो अग्रलेख आलेला आहे त्या अग्रलेखामध्ये सुप्रीम कोर्टाविषयी उद्विग्नता व्यक्त करण्यात आलेली आहे, संताप व्यक्त करण्यात आलेला आहे आणि जोडीने सरन्यायाधीशांना कळकळीची विनंती करण्यात आलेली आहे की तुम्ही आता लोकशाही वाचवा. हा अग्रलेख मुळातून वाचण्यासारखा आहे आणि उद्धव ठाकरेंनी तो का लिहिला आहे? एक तर दोन घटना कारणीभूत आहेत. पहिली घटना म्हणजे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या खंडपीठाने 2 दिवसापूर्वी म्हणजे 31 जुलैला तेलंगणाच्या एका केसमध्ये जो निकाल दिला तो याला निमित्त झालेला आहे. तेलंगणामध्ये काय झालं लक्षात घ्या. तेलंगणामध्ये या भारत राष्ट्र समितीचे 10 आमदार पक्षांतर करून काँग्रेसमध्ये आले. बघा, पक्षांतर करून काँग्रेसमध्ये आले, स्वाभाविकच त्यांना पक्षांतर विरोधी कायदा लागू होऊ शकतो. पण तेलंगणाचे जे अध्यक्ष आहेत विधानसभेचे, त्यांनी या 10 आमदारांना 7-8 महिने उलटले तरी सुद्धा नोटीस पाठवली नाही. पण तशी न दाखवल्यामुळे BRS Bharat राष्ट्र समिती सुप्रीम कोर्टात आली. सुप्रीम कोर्टात आल्यानंतर अध्यक्षांनी या सगळ्या आमदारांना नोटीस पाठवली, त्याआधी काही पाठवली नव्हती. या प्रकरणात परवा सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या खंडपीठाने एक निकाल दिला आणि त्यांनी विधानसभेच्या अध्यक्षांना असं सांगितलं की तुम्ही 3 महिन्याच्या आत याचा निर्णय करा. तुम्हाला कळू शकतं की उद्धव ठाकरेंचं नैराश्य कुठून आलेलं आहे. उद्धव ठाकरेंची उद्योग दिलेला नसेल आणि विधानसभेची मुदत संपली असेल आणि मग त्या तुमच्या पक्षांतर विरोधी कायद्याचा उपयोग काय असा प्रश्न निर्माण होतो. हा कायदाच मोडीत काढलाय राजकारणाने असं चित्र निर्माण होतं. आज तेलंगणाच्या निमित्ताने पुन्हा एकदा या आठवणींना उजाळा मिळालेला आहे. आज सामनाचा जो अग्रलेख लिहिला आहे त्यातली जी उद्विग्नता आहे ती यातून आलेली आहे. किती वर्ष आम्ही थांबायचं, किती महिने आम्ही थांबायचं? म्हणजे आपल्याला हे लक्षात ठेवायला पाहिजे की अशा दिरंगाईमुळे एक तर पक्षांतर विरोधी कायद्या तरी या लोकांवर काही कारवाई झाली नाही. दुसरी गोष्ट म्हणजे शिवसेना हे नाव आणि चिन्ह.
याचं जे प्रकरण आहे ते मला माहीत नाही सुप्रीम कोर्टाला किती गांभीर्य तसं आहे, पण एखाद्या पक्षाचं नाव जाणं आणि चिन्ह जाणं याचे दूरगामी राजकीय परिणाम होऊ शकतात, जे कदाचित शिवसेनेवर झाले आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसवर झाले आहेत. कल्पना करा, उद्या जर एकनाथ शिंदे यांचं शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण ही निशाणी गेली तर एकनाथ शिंदे काय करणार आहे? उद्धव ठाकरे यांची जी मागणी आहे किंवा त्यांनी मागणी करायला हवी ती ही आहे की तुम्ही आम्हाला मशाली निशाणी दिली, बरोबर आहे, मशाल निशाणी घेऊन आम्ही काम केलं, पण ओरिजिनल निशाणी आमची जी धनुष्यबाण आहे ती आमच्या सोबत राहिली असती तर आमचा अधिक फायदा झाला असता. आणि त्याहीपेक्षा महत्वाची गोष्ट म्हणजे शिंदेना ही निशाणी मिळण्याचा त्यांना काही हक्क नाहीये, त्यांना काही कायदेशीर अधिकार नाहीये. त्यामुळे किमान ती निशाणी शिंदेना दिलेली जी आहे ती फ्रीज करा, ती गोठवा तुम्ही, मग शिंदेना वाटेल ती निशाणी घेऊन लढू दे. अशा परिस्थितीत शिंदेचं शिवसेना हे नाव आणि जर धनुष्यबाण हे चिन्ह गेलं तर शिंदेचं या सगळ्या निवडणुकीच्या रणांगणामध्ये पानिपत होईल, याविषयी काही शंका नाहीये. म्हणजे एवढा मोठा राजकीय परिणाम होणार आहे. कदाचित अजित पवारांवरही तोच परिणाम होऊ शकतो, शरद पवारांच्या पक्षाला फायदा होऊ शकतो. त्यामुळे उपाय हा आहे की आता महाराष्ट्रातली पक्षांतराची जी केस की त्याचा बोजवारा झालेला आहे, ती तुम्ही ऐका न ऐका, अकॅडमिक इंटरेस्टसाठी ऐका, कायदेतज्ञ म्हणतील नाही नाही अकॅडमिक इंटरेस्टसाठी ऐकायला पाहिजे. उपयोग काय प्रॅक्टिकल पॉलिटिक्समध्ये? ज्या 40 लोकांनी पक्षांतर केलं किंवा गद्दारी केली त्यांना कोणतीही शिक्षा मिळालेली नाही, त्यांच्यापैकी अनेक जण पुन्हा निवडून आलेले आहेत. मग तुमच्या पक्षांतर विरोधी कायद्याला अर्थ काय? माझा मुद्दा असा आहे की जसं सरन्यायाधीश गवई म्हणतात की अध्यक्षांकडे हे पक्षांतर विरोधी कायद्याचं प्रकरण सोपवायला ते मुदतीत त्याचा निर्णय केला पाहिजे, त्याप्रमाणे अध्यक्षांकडे सोपवावं का याविषयी सुद्धा लोकसभेने विचार विनिमय केला पाहिजे. कारण सध्या अध्यक्ष निपक्षपाती राहिलेले नाहीयेत. तेलंगणामध्ये ते काँग्रेसचे आहेत, महाराष्ट्रात ते भाजपचे असतात. अध्यक्ष कोणत्या तरी पक्षाशी जोडलेला असतो आणि तो निपक्षपाती भूमिका घेऊ शकत नाही हे दिसलेलं आहे. माझं असं म्हणणं आहे, सुप्रीम कोर्टाने महाराष्ट्राला न्याय दिलेला नाहीये, म्हणजे पक्षांतराच्या प्रकरणात पण दिलेलं नाहीये, ते तसंच पडून आहे. आणि शिवसेनेचं नाव आणि निशाणी आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं नाव आणि निशाणी या दोन्ही प्रकरणामध्ये उद्धव ठाकरे आणि शरद पवारांना न्याय मिळालेला नाहीये. सुप्रीम कोर्टाविषयी आपल्याला सगळ्यांना आदर आहे, किमान तसं म्हणायची पद्धत आहे. याचं कारण न्यायव्यवस्थेचा लोकशाहीमध्ये आपल्याला आदर करायला हवा. लोकशाहीच्या 4 स्तंभांपैकी एक स्तंभ आहे न्यायव्यवस्था.
त्यामुळे सुप्रीम कोर्टाविषयी आदर बाळगून हा प्रश्न जर कोणी विचारला, जो प्रश्न आज उद्धव ठाकरेंनी विचारलाय, सामनाच्या अग्रलेखातून विचारलेला आहे, तेव्हा सरन्यायाधीशांनी त्याला उत्तर द्यायला हवं. ही जी दिरंगाई आहे ना, justice delayed is justice denied असं म्हणतात. न्यायदानाला उशीर झाला की न्याय नाकारला असंच होतं, अशी ही म्हण सांगते इंग्रजीमध्ये, justice delayed is justice denied. या बाबतीमध्ये म्हणजे शिवसेनेचं चिन्ह आणि निशाणी आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं चिन्ह आणि नाव, शिवसेनेचं चिन्ह आणि नाव, या दोन्ही बाबतीमध्ये जस्टिस डिलेड झालेला आहे, उशीर झालेला आहे. न्याय नाकारण्यासारखीच ही अवस्था आहे. साहजिकच सामनाचा आजचा अग्रलेख जो आहे, माझ्या मते तो पूर्णपणे समर्थनीय आहे. सुप्रीम कोर्टाने लवकरात लवकर या प्रकरणी निकाल द्यायला हवा. महाराष्ट्रातलं पक्षांतराचं प्रकरण जसं कुजवलं, विधानसभेची मुदत संपली, त्या पक्षांतर करणाऱ्या आमदारांवर कोणतीही कारवाई झाली नाही, तसं या शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या पक्षाचं नाव आणि निशाणीबाबत होऊ नये अशीच अपेक्षा आहे. सामनाचा अग्रलेख जरूर वाचा. उद्धव ठाकरेंनी ठाम भूमिका घेतलेली आहे, सुप्रीम कोर्टाला प्रश्न विचारलेले आहेत, सरन्यायाधीशांना कळकळीची विनंतीही केलेली आहे. माझ्या मते ती योग्य आहे. हे प्रश्न विचारण्याचा अधिकार भारतीय घटनाच आपल्याला देते.